मित्रांनो, आई कुठे काय करते ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे आप्पाला संजनाच्या बोलण्याचा खूपच राग आलेला असतो. तर आप्पा बाहेर येऊन बसलेले असतात. तेवढ्यातच तिथे कांचन येते आणि म्हणू लागते की एवढं दूध पिऊन घ्या बरं. तर लगेच आप्पा चिडूनच म्हणत असतात, अगं मी नाही पिणार ते दूध, आणि द्यायचंच असेल तर जा त्या संजनाला दे, आणि म्हातारपणी दूध पिऊन काय करायचं. तर लगेच कांचन म्हणू लागते, अहो असं का बोलतायत, आपण त्यांच्यासाठी काहीच केलं नाही का? तर आप्पा म्हणू लागतात, अगं आत्ताच्या मुलांचं कसं स्वतःचे महागडे कपडे घेणं, पार्ट हॉटेलमध्ये जेवायला जाणं एवढं आपल्याला नाही पुरु पुरायचं, एवढं आपल्याला नाही परवडायचं. आणि आधीच्या काळात आपण सर्व काही मॅनेज करून घर सर्व सांभाळून आपली सेविंगसुद्धा ठेवायचो थोड्याच पैशात, पण आताच्या मुलाचं तसं नाही आहे. असं म्हणतच कांचनला मात्र संजनाच्या बोलण्याचाही खूपच अवघड वाटलेलं असतं आणि कांचन ही खूपच नाराज झालेली असते. तर कांचन म्हणू लागते की मी तर त्या संजनाला जाब विचारणारच आहो. आधी आधी आपल्या घरी किती पाहुणे यायचे, किती जणं जेवून जायचे, आपण न जेवता कधीच कुणा कोणत्या पाहुण्याला नाही पाठवलं, आणि आत्ता बघताय ना तुम्ही काय परिस्थिती झाली. तर आबा आप्पा म्हणू लागतात, अगं जाऊ दे, परिस्थितीनुसार काळानुसार परिस्थिती बदलत बदल. तर लगेच आप्पा म्हणू लागतात, आपण गावाकडे जायचं का, आपले तिकडे शेत आहे आणि आपलं चांगल्या प्रकारे तिकडे आपलं राहू आपण. तर लगेच कांचन म्हणू लागते, कान हो तुम्ही माझ्या मनातलं बोललात, मा माझंही मन लागत नाही इथे राहण्यासाठी आणि घ गावाकडे माझं मन रमेल. तर हे सर्व काही बोलणे यशने ऐकलेलं असतं. यश येतो आणि म्हणत असतो, नाही हं आप्पाजी तुम्ही कुठेही जाणार नाही. आणि यश म्हणू लागतो, माझ्यासाठी तुम्ही खूप महत्त्वाचे आहात आणि तुम्हाला मी इथून कुठेही जाऊ देणार नाही. वाटल्यास तुम्ही सर्व काही खाऊ शकता आप्पा, पण तुम्ही इथून कुठेही जाणार नाही. असं म्हणतच यश रडू लागतो. तर आप्पाला ते पाहवत नाही. तर आप्पा म्हणत असतात, हो ठीक आहे, रडू नकोस. आप्पा डोक्यावर आप यशच्या डोक्यावर हात ठेवतात आणि म्हणू लागतात, ठीक आहे, आम्ही इथून कुठेही जाणार नाही. तर इकडे अरुंधती आणि आश्रमातली बाई दोघी जणी आवरत असतात. तेवढ्यात तिथे सुलेखाताई येतात आणि म्हणत असतात, अरुंधती सर्व झालं का गं इथलं? तर अरुंधती म्हणत असते, हो सर्वच जण एकदम पोटभर जेवून गेले सर्व मुलं. तर हे ऐकून सुलेखाताई खूपच खुश होतात. तर आश्रमातल्या बाया अरुंधतीला विचारू लागतात, अहो तुम्ही एकटीने स्वयंपाक एवढा कसा केला आणि खरंच खूप माणसाचा स्वयंपाक केला असं म्हणतच अरुंधतीचं कौतुक करत असतात. तर अरुंधती म्हणत असते, काही नाही, माझ्या आईने एकच शिकवलं मला की जो पदार्थ आपल्याला करायचा ना तो आधी आपल्या डोक्यामध्ये, आपल्या विचारामध्ये आणि डोक्यामध्ये बनवायचा आणि नंतर तो बनवायला घ्यायचा, तो पदार्थ झटपट होतो. तर खरंच आश्रमातल्या बाया अरुंधतीचं खूप कौतुक करत असतात. तर सुलेखाताईसुद्धा कौतुकाने अरुंधतीकडे बघत असतात.
तर इकडे अरुंधती ही त्या सर्व बायकांना म्हणत असते की आज मला खूपच थकायला झालं, त्यामुळे आपण क्लास उद्या घेतला तर चालेल का? तर त्या बायका हो अशा म्हणत असतात. तर अरुंधती तिथून निघणारच तेवढ्या सुलेखाताई अरुंधतीला आवाज देतात आणि म्हणत असतात की मी नितीनच्या इथे चालले, तर तुला पण तिथून सोडून देईल, चल माझ्यासोबत. हे ऐकून अरुंधतीला खूपच भारी वाटतं आणि अरुंधती मनाशीच खूपच हसू लागते आणि अरुंधती मनामध्ये खूपच खुश झालेली असते. तर इकडे यश हा रागानेच रूममध्ये येतो. तर आरोही तिथलं आवरत असते. तर आरोही विचारते, यश काय झालं? तर यश वैतागूनच म्हणत असतो, आरोही तुला माहिती आहे का आज आजी आप्पा काय म्हणाले? तर आजी आप्पा हे घर सोडून जायचं सा म्हणाले, कारण या संजनामुळे. तर आरोही म्हणत असते, हे असं कसं, हे त्यांचं घर आहे आणि हे आपण नाही होऊ द्यायचं. अरे तेच जर हे घर सोडून गेले तर आपलं कसं होणार? तुला माहिती आहे ना आपण किती इमोशनली त्यांच्यासोबत टच आहोत ते, आपण हे कधीच होऊ द्यायचं नाही, कारण हे त्यांचं घर आहे. तर यश म्हणत असतो, हो त्या संजनाची मी डाळ कधीच शिजू देणार नाही आणि आजी आप्पांना जे काही लागेल ते मी देईन आजी आप्पांना. आणि आरोही तुला माहिती नसेल, आजी आप्पाने माझ्यासाठी खूप केलं आणि आता त्यांची गरज आहे त्यांना, तर आता मी करणार. अगं मला कुठेतरी नोकरी पाहावी लागेल आणि मला कुठेतरी जॉब करावा लागेल, आजी आप्पांचं सर्व काही खर्च मी करणार असं म्हणत तर आरोही म्हणू लागते, पण यश तुझं म्युझिक म्युझिक तर आरो यश म्हणू लागतो की मला म्युझिक करून खूप वेळ भेट. आरोही म्हणत असते ठीक आहे, पण त्याआधी कसलाही कसलाही विचार करायचा नाही, कसलंही टेन्शन घ्यायचं नाही, सर्व काही नीट होईल. तर यश म्हणत असतो, हो मी माझ्या तब्येतीची काळजी घेऊनच सर्व काही करेन. तर आरोही म्हणत असते, यश मी तुला सांगू का, मलासुद्धा आपलं मी सुद्धा अप्लाय केलं होतं नोकरीसाठी, मी नोकरी करू का? तर यश म्हणत असतो, अगं वाट कसली पाहतेस, कर ना मग, आणि तू तुझं बघतीयस ना तर चांगलंच आहे तुझा अभ्यास. तर आरोही म्हणत असते, मी माझा अभ्यास करून नोकरी करणार आहे असं म्हणतच दोघेजणे खूप खुश होतात. तेवढ्यातच य अनघाचा आवाज येतो, यश यश खाली ये. तर दोघेजणेही खाली धावतच जातात. तर अभिला गुंड्याने खूप मारलेलं असतं. तर अनघा अभिला पाणी देत असते. तर अभिला विचारतात, तर अभि खोटं बोलतो आणि म्हणू लागतो माझा छोटासा ॲक्सिडेंट झाला. तर यश म्हणत असतो, हे ॲक्सिडेंट नाही तर तुला मारल्याचे आहेत, खरं सांग कुणी मारलं? तर लगेच अनघाही रड रडू लागते आणि म्हणू लागते, खरंच तुला गुंड्याने मारलं का? तर अभि हो म्हणत असतो. तर लगेच यश म्हणत असतो, चल आपण लगेच पोलीस कंप्लेंट करूया. तर अभि म्हणत असतो, नाही पोलीस कंप्लेंट नाही. तर सर्वच जण अभिला समजवत असतात की चल आपण पोलीस कंप्लेंट करूया, तुला मुदतवाढ मिळेल. अरे आत्तापर्यंत ते तुझ्यापर्यंत आले, आता घरापर्यंत यायला त्यांना वेळ लागणार नाही. आणि आपल्या जानकीचं काय? तर अनघा म्हणत असते, अभि खरंच हे काय करून बसलास रे, आपण किती मस्त सुखाने आयुष्य जगत होतो आणि हे तू काय केलं. अनघाला अभिचा खूप राग आलेला असतो. अनघा रागारागाने तिथून निघून जाते. तर आरोही ही अनघाला समजवत असते, पण आरोही अनघा मात्र काही रडतच निघून. तर अभिसुद्धा तिथून उठायचा प्रयत्न करतो, पण अभिला मात्र उठता येत नसतं. तर लगेच यश पकडतो. तर यश म्हण अभि म्हणत असतो, मला कुणाची गरज नाही. तर यश म्हणत असतो, असं का बोलतोस अभि? तर अभि म्हणत असतो, माझी एवढीच काळजी असती तर तू आईला समजावून सांगितलं असतं आणि पैसे द्यायला सांगितले असतेस, मी मेल्यावरच तुम्हाला चैन मिळेल. असं बोलल्याच्या नंतर यशला आणि आरोहीला खूपच वाईट वाटलेलं असतं. तर इकडे पुढील भागामध्ये पुढील भागामध्ये अनिशने ईशाला नोटीस पाठवलेली असते. तर ती नोटीस घेऊन अरुंधतीच्या घरी येते आणि अरुंधतीला म्हणत असते, तुझ्या झालं मनासारखं. तर पुढील भाग बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.